नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण काहीही जास्तीचा पसारा न करता एकदम सोप्या पद्धतीने एकाच भांड्यामध्ये होणारी गावरान पद्धतीची झणझणीत रेसिपी बनवतोय. अगदी बॅचलर्ससुद्धा सहज बनवू शकतील एवढी बनवायला सोपी आहे. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे आणि ते वाटण तयार करून घेण्यासाठी आपल्याला काही साहित्य भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये दोन मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे, त्यासोबतच एक चमचा जिरे घालायचे आणि आता पांढरे तीळ आणि जिरे मंद आचेवरती तिळाचा हलकासा रंग बदलेपर्यंत, तीळ तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता तिळाचा हलकासा रंग बदलायला लागला आहे. मंद आचेवरतीच हे तीळ आणि जिरे मी भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले तीळ आणि जिरे आपण एखाद्या ताटामध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे जिरे आणि पांढरे तीळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. तोच पॅन मी पुन्हा गॅसवरती गरम करायला ठेवला आहे. आता यामध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी अर्धी वाटी चिरलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, ते घालायचं आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती खोबरंसुद्धा या तेलामध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. खोबरं अशा पद्धतीने चमच्याने एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूनी हे छान असं भाजलं जाईल. तर इथे हे खोबरंसुद्धा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलं आहे. आता हे भाजून घेतलेलं खोबरंसुद्धा आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि जिरे काढून घेतले आहेत त्यामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर गॅसवरती पुन्हा मी तोच पॅन ठेवला आहे. आता त्यामध्ये पुन्हा एक चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी चार लहान आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतले आहेत, ते घालायचे आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती कांदासुद्धा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजून घेताना लक्षात ठेवा, मोठ्या आचेवरती भाजायचं नाही, मीडियम टू लो फ्लेमच ठेवायचा, म्हणजे कांदा छान आणि आतपर्यंत व्यवस्थित भाजला जातो. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदासुद्धा मीडियम टू लो फ्लेमवरती मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण राहिलेलं सर्व साहित्य घालून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, ते घालायचे. तर या ठिकाणी कांद्यासोबत टोमॅटोचं प्रमाण लक्षात ठेवा. चार कांदे घेतले होते, त्यासाठी दोन टोमॅटो या ठिकाणी वापरले आहेत. आता टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत मध्यम आचेवरती एक दोन मिनटं मिक्स करून परतून घ्यायचा. तर हलकासा मौसूद असा हा टोमॅटो झाला पाहिजे. तर इथे दोन मिनटं टोमॅटोसुद्धा परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलं आहे. लसूण आणि आलं यामध्ये घालायचे, मिक्स करायचं आणि पुन्हा मध्यम आचेवरती एक दोन मिनटं हे सर्व परतून घ्यायचं.
तर इथे सर्व साहित्य एक दोन मिनटं मी छान असं परतून घेतलं आहे. गॅस बंद करायचा. हे सर्व परतून घेतलेलं साहित्य पूर्णपणे थंड करायचं. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरे, तीळ आणि खोबरं काढून घेतलं आहे त्यामध्येच हे काढायचं. लागलंच तर थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला वाटून एकदम बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे मी भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड करून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरला वाटून एकदम फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे. इथे आपलं वाटण तयार झालं आहे. आता आपण गॅसवरती कुकर गरम करायला ठेवूयात. तर हा पदार्थ मी कुकरमध्ये बनवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातेल्यामध्ये बनवलं तरी चालेल. त्यानंतर आता यामध्ये पाच मोठे चमचे तेल घालायचं. तर या ठिकाणी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं आहे, तरीही जर तुम्हाला नसेल वापरायचं थोड्याशा कमी प्रमाणात तेल घातलं तरी चालेल. तेल गरम झालं की आता इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत ते घालायचे. तर या ठिकाणी तेलासोबत कांद्याचं प्रमाणसुद्धा थोडं जास्त वापरलं आहे. वाटण तयार करून घेताना चार कांदे वापरले होते आणि आता तेलात भाजून घेण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे वापरले आहेत. कांदा तेलामध्ये घातला की आता मध्यम आचेवरती हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर या ठिकाणी कांदा सोनेरी रंग होऊ द्यायचा नाही किंवा जास्त करपू द्यायचा नाही, नाहीतर आपण जो पदार्थ बनवतोय त्याची चव बिघडते, तो पदार्थ थोडासा कडवट लागतो. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत म्हणजे ट्रान्सपरंट होईपर्यंत मी परतून घेतला आहे. गॅसचा फ्लेम मीडियमच होता आणि तुम्हाला सुद्धा कांदा अशा रंगापर्यंतच परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालायचं आणि मध्यम आचेवरती या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत या वाटणाला म्हणजे मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सुद्धा मसाला परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे. हाय फ्लेमवरती हा मसाला परतून घ्यायचा नाही, नाहीतर खाली लागून मसाला करपू शकतो. मीडियम टू लो फ्लेमवरती मसाला परतून घेतला की व्यवस्थित परतला जातो, अजिबात कच्चा राहत नाही आणि मसाल्याला छान तेलही सुटतं. तर इथे मसाला एक दोन मिनटं मध्यम आचेवरती मी परतून घेतला आहे. त्यानंतर आता इथे कुकरच्या झाकणाची मी रिंग काढून घेतली आहे. झाकण फक्त कुकरवरती झाकायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हा मसाला शिजवून घ्यायचा. मीडियम टू लो फ्लेमवरती मसाला शिजवून घेत असताना अशा पद्धतीने अधूनमधून झाकण काढायचं, मसाला खालून एकदा एकसारखा मिक्स करून घ्यायचा म्हणजे मसाला खाली लागून करपणार नाही. पुन्हा कुकरवरती झाकण ठेवायचं आणि आता हा मसाला पुन्हा यातील सर्व मॉइश्चर म्हणजे पाणी निघून जाईपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा.
तर इथे झाकण काढून अधूनमधून मसाला खालून एकसारखा मिक्स करून तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत एक आठ ते नऊ मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती मी शिजवून घेतला आहे. आता पुन्हा याच्यावरचं झाकण काढले, मसाला खालून एकसारखा मिक्स करून घ्यायचा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेव्हा आपण कुकरवरचं झाकण काढलं तेव्हा या मसाल्याला बाजूनी तेल सुटलं होतं. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये दोन छोटे चमचे हळद घालायची. हळदीचं प्रमाण या ठिकाणी थोडं जास्त वापरायचं आहे. दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर वापरायची, जी तिखटाला कमी असते. त्यानंतर दोन चमचे धणे पावडर घालायची आणि तीन चमचे कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो कोणता साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. आणि त्यासोबतच यामध्ये दोन चमचे मटण मसाला घालायचा. तर या ठिकाणी कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो तुम्हाला कसं तिखट आवडतं, कमी किंवा जास्त, त्याप्रमाणे घालू शकता. त्यानंतर आता हे पावडर मसाले या मसाल्याच्या पेस्टसोबत मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. तर इथे पावडर मसाले घातल्यानंतर मसाले मी एखाद मिनिटभर मध्यम आचेवरती परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये याच स्टेपला दोन छोटे चमचे मीठ घालायचं किंवा तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आता पुन्हा ते मसाल्यासोबत मिक्स करायचं आणि मध्यम आचेवरती एक ते दोन मिनटं हा मसाला आपण पुन्हा परतून घेणार आहोत. तर इथे मीठ घातल्यानंतर एक ते दीड मिनटं इतकाच हा मसाला मी परतून घेतला आहे. त्यानंतर हा मसाला छान भाजला जावा, कच्चेपणा दूर व्हावा, त्याचप्रमाणे मसाल्याला छान तेल सुटावं यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आता पाणी घालून हा मसाला तेल सुटेपर्यंत, पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचा. तर त्यासाठी पाणी घातल्यानंतर सर्व मसाला मी त्या पाण्यामध्ये मिक्स केला आणि आता कुकरवरती फक्त झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हा मसाला शिजवून घ्यायचा. मसाला शिजवून घेत असताना अधूनमधून झाकण काढायचं, मसाला खालून एकसारखा मिक्स करून घ्यायचा. आपण यामध्ये पाणी घातले, सोबतच मीठसुद्धा आहे, त्यामुळे मसाल्याला छान असं पाणी सुटते, मसाला व्यवस्थित शिजला जातोय. पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती हा मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. मसाला भाजून होतोय तोपर्यंत यामध्ये घालण्यासाठी बाजूच्या गॅसवरती पातेल्यामध्ये मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. त्याचप्रमाणे इथे एक पाच ते सहा मिनटं झाकण ठेवून मीडियम टू लो फ्लेमवरती हा मसाला मी छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलाय. तुम्ही मसाला पाहू शकता आणि त्याचसोबत मसाल्याला सुटलेलं तेलसुद्धा पाहू शकता. मसाल्याला रंगसुद्धा एकदम सुंदर आलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दीड किलो मटण स्वच्छ पाण्याने एक तीन ते चार वेळा धुवून घेतलं आहे. मटण धुवून घेतल्यानंतर मी चाळणीमध्येच ठेवलं होतं, म्हणजे त्यातील सर्व एक्स्ट्रा पाणी निघून जाईल त्यासाठी.
आता मटण घातलं की ते मसाल्यासोबत मिक्स करायचं आणि एखाद मिनिटभर मध्यम आचेवरती मिक्स करून झाल्यानंतर परतून घ्यायचं. तर इथे मी मटण मसाल्यासोबत मिक्स करून मध्यम आचेवरती एक दोन मिनटं परतून घेतलं आहे. आता पुन्हा कुकरवरती झाकण ठेवायचं आणि हे मटण पुन्हा वाफेवरती मटणाला स्वतःला सुटणाऱ्या पाण्यामध्ये, त्याचप्रमाणे मिठामुळे सुटणाऱ्या पाण्यामध्ये हे मटण आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं वाफवून घ्यायचं आहे. जसं आपण मसाला मधून झाकण काढून खालून एकसारखा हलवून घ्यायचो, परत झाकण ठेवून पुन्हा मसाला शिजवून घ्यायचो, अगदी त्याच पद्धतीने एक तीन ते चार मिनिटांनी कुकरवरचं झाकण काढायचं, हे मटण खालून एकसारखं हलवून घ्यायचं आणि पुन्हा कुकरवरती झाकण ठेवून हे मटण वाफवून घ्यायचं. असं आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं अधूनमधून हे मटण मिक्स करत वाफवून घ्यायचं आहे. तर इथे एक पंधरा ते वीस मिनटं मध्यम आचेवरती अधूनमधून अशा पद्धतीने झाकण काढून खालून एकसारखं मिक्स करून घेत हे मटण मी वाफवून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये मी एक थेंबभरही पाण्याचा वापर केला नव्हता, तरीसुद्धा या मटणाला स्वतःचं असं त्याचप्रमाणे मिठामुळे किती छान पाणी सुटलं आहे. आता हे मटण मी खालून छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये बाजूच्या गॅसवरती मी अडीच ग्लास पाणी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलं होतं. आता हे गरम केलेलं पाणी घालायचं. तर या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी हा रस्सा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. इथे मी पाच ते सहा लोकांसाठी बनवते आहे, त्यानुसार यामध्ये मी दोन ग्लास पाणी घातलं आहे. अडीच ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं. पाणी घातल्यानंतर सर्व मटण आणि मसाला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आपल्याला हे मटण अजून शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे यातील पाणी थोडंफार तरी आटणार आहे, त्यामुळे आणखी थोडं पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता जर तुम्हाला हे मटण बिना झाकण ठेवता किंवा शिट्टी लावता शिजवून घ्यायचं असेल तर शिजवून घेऊ शकता. मी याला शिट्टी करून घेणार आहे. तर त्यासाठी कुकरच्या झाकणाला मी रिंग लावून घेतली आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवरती पहिली शिट्टी करायची आणि राहिलेल्या चार शिट्ट्या मध्यम आचेवरती करायच्या, म्हणजे एकूण पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे कुकरच्या पाच शिट्ट्या करून घेतल्या होत्या. गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घेतला आहे. याच्यातील पूर्ण हवा गेली आहे. आता कुकरचं झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम छान तर्रीदार अशी आपली मटण करी बनवून तयार झाली आहे. त्याचप्रमाणे या मटण करीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, मध्यम घट्टसर आहे. भाकरीसोबत सुद्धा सहज खाऊ शकता.
आणि मी सुद्धा ही मटण करी म्हणजे झणझणीत तर्रीदार मटणाचा रस्सा खास भाकरीसोबत खाता यावा याच कन्सिस्टन्सीमध्ये बनवला आहे. त्याचप्रमाणे मटणसुद्धा तुम्ही पाहू शकता छान मौसूद शिजले. आता ही मटण करी आपण सर्व करूया. हे आपली झणझणीत मटण करी बनवून तयार आहे. एकदम कमी साहित्यामध्ये आणि एकाच भांड्याचा वापर करून जास्त पसारा न करता बनवले आहे. बॅचलर्ससुद्धा सहज बनवू शकतील. तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. आणि आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तरी तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.